दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अ, आदरणीय राहूल छाया मिलिंद सोनोने यांचा जन्मदिवस आहे. स्वप्नपूर्ती नगर, यवतमाळ येथे राहतात. यांच्या वाढदिवसानिमित्त सोनोने परिवार व अ, सोनो सोनोने परिवार यांच्याकडून या निराधार निराश्रितांना सकाळचा नाश्ता देण्यात येतो आहे. यामध्ये आज रोजी आदरणीय विनोदजी बनसोड सर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. कलाजी मानवतकरजी आलेले आहेत. अ, नीलध्वज कांबळे सर या ठिकाणी आले आहेत. छायाजी सोनोने नगरपालिकेमध्ये शिक्षिका आहेत मॅडम आणि मॅडम सुद्धा या ठिकाणी अ, आलेले आहेत. त्याबद्दल या सर्वांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे.